आजपासून सुमारे 65 ते 70 दिवसांनी विधानसभा निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर होईल. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातलं वातावरण निवडणुकीमय झालंय. लोकसभा निवडणूक संपता संपता विधानसभेची तयारी सर्वच राजकीय पक्षांनी सुरू केली आहे. राज्यातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघाची चर्चा त्या त्या स्थानिक पातळीवर जोरदार सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीतील निकालाचा परिणाम महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या राजकारणावर झालाय. अनेक ठिकाणी स्थानिक समीकरणं बदलली आहेत. येत्या काळात वेगवेगळ्या ठिकाणी बदलती समीकरणं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा झालेला परिणाम या साऱ्या गोष्टी चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. पुणे लोकसभा मतदारसंघातला असाच एक विधानसभा मतदारसंघ ज्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गिरीश बापट यांनी 5 वेळा या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. तो कसबा विधानसभा मतदारसंघ. बापटांचं नेतृत्व आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कष्टामुळे सलग 25 वर्ष गिरीश बापट यांनी कसब्याचं नेतृत्व केलं. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत बापटांना पक्षानं लोकसभेवर संधी दिली. 3.25 लाख मतांची आघाडी घेऊन बापट निवडून आले. त्यानंतर 2019च्या विधानसभेसाठी पक्षानं मुक्ता टिळक यांना संधी दिली. मात्र 5 वर्षाचा कालावधी पूर्ण होण्याआधीच मुक्ताताई टिळक यांचं अकाली निधन झालं. त्या जागेवर पोटनिवडणूक झाली. या निवडणुकीत रवींद्र धंगेकर यांच्या रूपानं काँग्रेसचं मोठं आव्हान उभं राहिलं. भारतीय जनता पक्षाचे हेमंत रासणे हे धंगेकर यांच्यापुढे टिकाव धरू शकले नाहीत. भारतीय जनता पक्षाचा दणदणीत पराभव झाला. या पोटनिवडणुकीत भाजपचा पारंपरिक मतदारसंघ हातातून गेला. मात्र लोकसभा निवडणुकीत कसब्यातल्या मतदारांनी भरपाई करून दिली. लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना कसब्यातून चांगली आघाडी मिळाली. आता पुन्हा कसब्यातल्या निवडणुकीची चर्चा सुरू झाली आहे. धंगेकरांना अडवू शकेल, त्यांना जोरदार लढत देऊ शकेल असा भाजपचा उमेदवार कोण, असा या चर्चेचा एकूण सूर आहे. हेमंत रासणे यांचं नाव चर्चेत आहे, पण विद्यमान शहराध्यक्ष धीरज घाटे, दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांचे चिरंजीव कुणाल टिळक आणि दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या स्नुषा स्वरदा बापट या तिघांचीही नावं आघाडीवर आहेत. रासणे स्वतः प्रचंड इच्छुक आहेत. गेल्या निवडणुकीतल्या पराभवानंतर त्यांनी पुन्हा तयारी सुरू केली आहे. मात्र पक्ष यावेळी त्यांना पुन्हा उमेदवारी देईल का असा प्रश्न आहे. उरलेले 3 उमेदवार विद्यमान शहराध्यक्ष धीरज घाटे, मुक्ता टिळक यांचे चिरंजीव कुणाल टिळक तसंच गिरीश बापट यांच्या सुनबाई स्वरदा बापट ही 3 नावं आघाडीवर आहेत.
यापैकी कुणाला उमेदवारी दिली तर ते धंगेकर यांच्या पुढे टिकाऊ धरतील याचा अभ्यास सध्या पक्षाकडून सुरू आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.